गांधीनगर ग्रामपंचायत प्रशासन संदर्भात शोमिका महाडिक सी ई ओ ना भेटल्या. गांधीनगर ग्रामपंचायतीच्या प्रशासनासंदर्भात जिल्हा परिषदच्या माजी अध्यक्ष व गोकुळच्या संचालिका शोमिका महाडिक यांनी मंगळवारी दुपारी जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी कार्यकर्ते एस एन यांची भेट घेतली. केंद्र शासनाच्या वतीने ग्रामीण भागातील विकास कामांसाठी वित्त आयोगाकडून ग्रामपंचायतींना निधी देण्यात येतो. पूर्वी हा निधी जिल्हा परिषद मार्फत देण्यात येत असे, परंतु आता हा निधी थेट ग्रामपंचायतींना देण्यात येतो. काही तांत्रिक कारणामुळे गांधीनगर ग्रामपंचायतीला हा निधी खर्च करता येत नाही. त्यातून मार्ग काढण्यासाठी शोमिका महाडिक यांनी दुपी दुपारी सी ई ओ कार्यकर्त्यांना यांना भेट दिली. डी एस सी वापरता येत नसल्यामुळे ग्रामपंचायतीला विकास कामे करता येत नाहीत, तरी ह्याबाबत लवकर निर्णय घ्यावा अशी मागणी महाडिक यांनी केली. ह्यावर सी ई ओ कार्यकर्ते यांनी आठ दिवसात हा प्रश्न मार्गी लावला जाईल असं आश्वासन दिले. अशाच आणखी बातम्या जाणण्यासाठी सिंधू स्टार चॅनल लाईक करा. धन्यवाद.